नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या ठळक हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. पोर्शचे धागेदोरे मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यापर्यंत पोहोचले. आमदार पुत्राशी रेसिंगचा खेळ अन अपघात झाला. कोरोनापेक्षाही भयंकर महामारी येणार, ब्रिटिश तज्ज्ञांनी व्यक्त केली चिंता. परिस्थिती दोन हजार वीस पेक्षाही वाईट होणार, तातडीने कारवाई करणे महत्त्वाचे. मनुस्मृती दहन करताना आव्हाड यांनी फाडला डॉक्टर आंबेडकरांचा फोटो, नंतर मागितली जाहीर माफी. अनुयायांनी केला तीव्र निषेध. आव्हाडांविरोधात आज भाजपचे आंदोलन. तीन दिवसात माफी मागा अन्यथा कारवाईला सामोरे जा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना कायदेशीर नोटीस, पैसे वाटल्याचा केला होता आरोप. अकरावी पॉलिटेक्निक आणि व्यावसायिक प्रवेशात मराठा विद्यार्थ्यांना मिळणार दहा टक्के आरक्षणाचा लाभ. निवडणुकीसाठी स्मार्ट चाल, प्रीपेडऐवजी विजेची देयके पोस्टपेड, स्मार्ट मीटरची सक्ती मात्र कायम, ग्राहकांना सवय झाल्यावर पद्धतीत होणार बदल. मनोज जरांगेंविरोधात केली पोस्ट, घरात घुसून टोळक्याची मारहाणी. मुकुंदवाडीतील घटनेने तणावाचे वातावरण, दोनशे ते अडीचशे जणांचा जमाव. पंधरा वर्षात दुपटीने वाढले लोकसभा लढविणारे पक्ष. यंदा अपक्षांसह सातशे एक्कावन्न पक्षांतील आठ हजार तीनशे साठ उमेदवार रिंगणात. चित्रपटानंतर महात्मा गांधींना जगभरात ओळख मिळाली. आपण पंच्याहत्तर वर्षात काहीही केलं नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काँग्रेसवर टीका. हिंदुस्थानी सीमेवर चीनने चार वर्षात बसवली सहाशे चोवीस गावं. मोदी आणि शहांचे सरकार झोपा काढतंय का? सकाळमधून सरकारवर घणाघाती टीका. समुद्रात भारतीय नौदलाची ताकद वाढणार. भारत फ्रान्सकडून सव्वीस राफेल विमानांची करणार खरेदी. चीनला भरणार धडकी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. धन्यवाद.